अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी बुलढाणा जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये काही गोष्टी आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी आणू इच्छितो.
दाखवेल तो
गेल्या सहा महिन्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये तीन जातीय प्रचंड अशा दंगली झाल्यात आणि जवळपास जिल्ह्यामध्ये लाखोच्या वर मोटरसायकल चोरी जातात, पण त्याची तक्रारसुद्धा पोलीस स्टेशनला घेतली जात नाही. घरफोड्या, चोऱ्या, वाटमाऱ्यांची संख्या ही हजाराच्या घरात त्या ठिकाणी गेली.
तुमचं देतो, बॅलेटमध्ये नाहीये, देतो तुम्हाला.
अवैध
त्यांचा बॅलेटमध्ये नाहीये ना,
अवैध दारूचं प्रमाण, गावठी दारूचं प्रमाण इतकं मोठ्या प्रमाणात आहे आणि भाजीपाल्यासारखी त्या ठिकाणी वरल्याची आणि चक्राची दुकानं ही सर्रास जिल्हाभर त्या ठिकाणी सुरू आहे. गोमाता जिला आपण राजमाता त्या ठिकाणीचा दर्जा दिला, तिची हत्या, तिची तस्करी, गोवंशाची हत्या ही देखील खुलेआम दुकानामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आमच्या मध्य प्रदेशमधून येणारा गुटखा, हा गुटखा लाखो रुपयाचे हप्ते घेऊन सर्रास चौका चौकामध्ये त्या ठिकाणी विकला जातो. पानपट्ट्यावर सुद्धा दारू त्या ठिकाणी विकल्या जाते. आतापर्यंत कमीत कमी हजारोच्या घरात अल्पवयीन आणि वयात असलेल्या मुली बेपत्ता झाल्या, पण त्या मुलीसुद्धा शोधण्याकरता पोलीस प्रशासनाकडे त्या ठिकाणी वेळ नाहीये. तीन वर्षापूर्वी माझ्या घराला स्फोटाने उडवण्याचा प्रयत्न केला. तीन वर्षामध्ये एका आमदाराचं घर उडवलं जातं, त्याचा शोध सुद्धा पोलिसांना तीन वर्षात घेता आला नाही. ही देखील गंभीर बाब मी आपल्या समोर त्या ठिकाणी लक्षात आणून देतो. या ट्रॅफिक पोलिसांच्या अकार्यक्षमतेमुळे रोजचे किमान पन्नास बळी आमच्या भागात त्या ठिकाणी चाललेले आहेत. हेल्मेटची सक्ती असताना कोणालाही हेल्मेटची सक्ती दिली जात नाही, त्याच्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे बळी त्या ठिकाणी चाललेले आहेत.
उघडतो.
आज जुगाराचे अड्डे आणि सगळ्याच प्रकारचे अवैध धंदे हे पोलीस अधीक्षकांच्या समोर त्या ठिकाणी चालू असताना केवळ सगळ्या लोकांचं लक्ष फक्त वसुलीमध्ये त्या ठिकाणचं आहे. परराज्यातून येणारं कॅप्सूल, बटन नावाचं कॅप्सूल, गांजा, बॉन्ड हा नशा करून पोरं इतके बेधुंद होतात की कोणता गंभीर गु गुन्हा ते करून राहिले याचं भान त्यांना देखील राहत नाही आणि त्याच्यावर देखील बंधन घातलं गेलेलं नाही आहे. आणि म्हणून औचित्याच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की या संपूर्ण जिल्ह्यातील या गैरप्रकारावर आळा घालण्याकरता आपण शासनाला काय त्या ठिकाणी सूचना कराव्यात व कायदेशीर कारवाई करण्याकरता त्यांना आदेश करावेत. धन्यवाद.